नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये परत एकदा. आज आहे किती आहे का? आज तीन आहे का चार? हे आज जूनचा कॅलेंडर कोणी इथे लावलाय? जुलै करत होतं, जुलै. तर आज आहे तीन तारीख, वार. आता आपण चाललोय, कुठे चाललोय का?
सोना काय
तर जरा बाहेर चाललोय. अं, हिचे आपण <clears throat> किती तारखेला? एक तारखेला गेलेलो. अं, एक तारखेला. हां, एकलाच ना.
तीन चार दिवस.
हां, तीन चार दिवस झाले आपण गेलो होतो शॉपिंगसाठी. तिचे ड्रेस ॲक्च्युली आणायचे, ते अल्टरिंगसाठी त्यांनी ठेवले होते, न्यू ड्रेसेस आहेत, ते आणूया.
आणि हातात उचलून घेऊन
चला निघतो, भेटूया आता डायरेक्ट गाडी के अंदर. तर गाडीमध्ये आपण आलेलोच आहे मित्रांनो, आणि हे बघा सगळे लोक बसलेत आणि थोडा थोडा पाऊस पडतोय. बघा विंडशील्डवर तुम्हाला थोडंसं पाणी दिसत असेल, दिसतंय का? तर आता आम्ही निघालोय स्टेशनला, पोचू आता एक पाच दहा मिनिटामध्ये तरी शॉपच्या इथे. आणि ते काय तिचे ड्रेसेस झालेत का नाही, ॲक्च्युली ते लोक फोन करणार होते आपल्याला, तसं काय घडलं नाही, बघू काय होतं ते. चल तर आता आपण पोचलोय फायनली, तिथे उतरवलंय. त्या बाजूला दुकान आहे ते दुपट्टा हाऊस म्हणून. चला, इथे पार्किंगला जागा नव्हती म्हणून पुढे लावली गाडी. इथे नंतर बघितलं इथे स्पेस आहे पार्किंगला. चला अंदर बघू हिने काय कसं काय घेतले काय नाही. हा ना, हो तोच लावला त्याने.
तुलाच दिला ना.
चलो आता आलो आपण बाहेर. ॲक्च्युली काय तर झालं नाही, संध्याकाळी होईल म्हणे, तर संध्याकाळी यायला लागेल. चला
परत एक फेरी होय
यायचं संध्याकाळी.
संध्याकाळी.
चला मग आता एक फेरी झाली अशीच.
याच्याकडे येल्लोवाला ना.
हो गाडी पण अशीच लावली पार्किंगमध्ये नाही, ॲक्च्युली थोडी बाहेर आहे. चला पाऊस बिऊस नाही त्यामुळे बरं आहे. दोन चाळीस झाले, संध्याकाळी येऊ सातच्या आसपास. मग आता काय संध्याकाळी परत यायला लागेल. हां
चारशे एकवीस
चला, थोडाफार कमी पाऊस आहे. संध्याकाळी सात वाजता साडेसातला बघू एखादा राऊंड मारून.
गॅस गेलाय बघ. हा कसं केलंय का इथं गॅप आहे का बघ.
तोपर्यंत घरी तो ॲक्च्युली ह्याला पत्रा पण लावायचा आहे, तर त्या फॅब्रिकेटरला सांगितलं, तो पण येणार आहे.
हा गॅप आहे
त्याने काय एक फेरी झाली आहे ना,
तुझ्या इथं गॅप होता इथं.
बरोबर बाय.
गरम होते, हवा नाही तर.
हा
मग हवा नाही, ते एसी बंद आहे.
नाही नाही अशी बाहेर हवा नाही तर गरम होते असं बोलतो.
गेला पाऊस गेला आहे थोडा.
आहे पाऊस थोडाफार. हे काय हे काय पाणी पडते थोडं थोडं.
आतमध्ये चला.
शॉपिंग झालेली आहे.
ए पेटीकोट होतील ना तुला बघ परी.
हो तिला काय आताच घालायला लावते काय?
ए ये ये.
घालायला नाही, तिला साईज दाखवते.
बस झाले यांची शॉपिंग आता. निघ. तर मित्रांनो झाले आपलं, आता आपण पोचलो इथे डीमार्टला. डीमार्टला थोडंसं सामान घ्यायचं होतं घरातलं, ते घेऊया. चला डीमार्टला पोचले. तोवरही गाडीची अँड्रॉइडची अपडेट पण आली होती, मग ती करण्यासाठी थोडा वेळ थांबलो होतो आपण. चलो आता निघू.
बोले तो आरसा आहे का डीमार्टचा? एक मिनिट. हा <laughs> चल पोचलं डीमार्टला. एंट्री झालेली आहे. आता ती शेंगदाणे साखर वगैरे घेईल. इथे जरा क्वालिटी चांगली भेटते, थोडं कन्सेशन पण असतं, एक्स्ट्रा क्वांटिटीमध्ये घेतो तर आपण. बघूया आता ती किती घेते काय घेते. थोडंसंच घ्यायचे, डाळ शेंगदाणे आणि साखर असं बोलली होती. चला हे घेतलं पण नाही. शेंगदाणे किती घेतले का? एक किलो? एक किलो घेतले शेंगदाणे. परी डाळ घेऊन आली.
हा हा
हां मम्मीच तिची तिकडे बघते, काय बघते, कुठे गेली? तिकडे आहे वाटतं. लोणचं इकडे काय बघते आता? पापड. पापड घेतले छोटेवाले, तिला बोललो मोठे घे, नको बोलते ती.
नको मोठे, नको मोठे.
पण ही जास्त क्वांटिटी घेतली ना, पण क्वांटिटी जास्त घेतली ना तू. जा परी सोबत जा तिच्या. ए तू थांब. सामानाची गार्डन करायला मला ठेवा. I think तुमच्याबरोबर पण असंच होत असेल. <laughs> मीठ पण आणलं, एकच आणलं मीठ.
एकदम परफेक्ट मीठ, एकदम परफेक्ट उभा राहिलाय बघा तो.
मम्मी हम्म साखर ना, साखर आणलं. आता काय अंगाची साबण घ्यायला चालली, ते घेतलं की झालं काम, मग निघायचं. ही यावेळची म्हणजे या वर्षीची सर्वात छोटी शॉर्ट शॉपिंग आहे डीमार्टची आपली. <laughs>
बनव बनवायचे होते ते म्हणजे पियर साबण.
ते पियर साबण
थोडी टाकून.
तेल बेसन टाकून काय बनवायचं होतं त्यांचं उठणं.
हम्म.
<laughs> ठीक आहे, झाली शॉपिंग आता.
चला.
चलो चलते हैं.
हॅलो.
काय खायचे का बर्गर वर्गर शर्गर बर्गर वर्गर शर्गर कुछ खाणे काय?
हा हा
कुठला बर्गर?
हम्म?
चला.
तर मित्रांनो आता शॉपिंग वगैरे आपली झालेली आहे डीमार्टला. पण काय थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर यांना काय बाहेर आलोय तर खाणार का बर्गर आणि फ्राईज?
जास्त नव्हतं काय घ्यायचं.
बरी
हा हा
हां
किती नाही.
हा
सोना
मी तर त्यांना त्यांना मी बोललेले शेवपुरी पाणीपुरी देते.
सुरभी शेवपुरी पाणीपुरी खाणार का?
खाऊ.
अरे गोड आहेत रे पोरी, समजूतदार.
शेवपुरी पाणीपुरी पण गोड असते.
बाबा तुम्हाला काय खायचे खा, नाही तर बोलाल का मम्मीने आमचा कॅन्सल केला, मम्मी बेकार.
लवकर सांग, लवकर सांग, अजून
नाही.
हो माहिती मला तुमचं.
आहे आपण निघालो नाही तोवर सांग पटापट. जल्दी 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 बोलणे.
सांग सोना काय पाहिजे?
बर्गर.
गडबड बर्गरची गडबड झालेली आहे.
हा.
चला आता मॉल. तर फायनली आपण पोचलोय मॉलमध्ये आणि ह्यांना आपल्याला जायचंय काय बर्गर वगैरे मुलींना महिन्यातून एकदाच तर देतो आपण. चला तर आपली एंट्री झालेली आहे मॉलच्या आतच. आज काय गर्दी दिसत नाही एवढी. चला डायरेक्ट आपल्याला वरच जायचंय. जायचं कोणाला वॉशरूम बिशरूमला तर जाऊन या. मी जरा बाथरूमसाठी गेलो होतो, हे लोक कुठे गेले काय माहिती, खाली आहेत का वर आहेत. आता मी आलोय वरती फूड कोर्टच्या इथे, ते लोक कुठे आहेत काय माहिती, बघूया. कॉल करायला लागेल. होता कॉल, पण हे इथेच आहेत, समोरच बसले होते. हे बघा. चला आता ऑर्डर वगैरे देऊ त्यांना, काय बर्गर वगैरे पाहिजे ते देऊ. आता आपण ऑर्डर वगैरे दिलेली आहे. क्लासिक झिंगर बॉक्स मी विसरतो दरवेळी. बघूया, बसू, खाऊ पिऊ आणि निघू. ठीक आहे. तर इथे पेप्सी, इथे दोन क्लासिक झिंगर बॉक्स बर्गर आहे, फ्राईज आहेत आणि चिकन विंग्स असतात ते. सुरुवातीला तिने हे घेतलंय. काय हे इकडे फोनमध्ये व्यस्त आहे. बराच वेळ लागला ना, बराच वेळ लागला. चला स्टार्ट करू. पहिले यांना बर्गर देऊन टाकतो. यांचं झालंय स्टार्ट बर्गर. यावेळी जरा चिकन स्लाई हे काय बोलतात त्याला, चीज स्लाईस टाकली त्यांनी त्याच्यामध्ये. हिच्यात पण टाकली आणि हिच्यात पण टाकली. एकातच सांगितले त्यांनी, दोघात केला वाटतं.
नाही टाकायची चीज त्यांच्या है ना का?
चांगलं लागतंय का नाही?
टेस्ट नाही लागत चीजचा.
नाही ना? हां मग ठीक आहे. आणि आपल्यासाठी इथून तवा चिकन रोल सांगितला आहे. एक तो आम्ही दोघे पण शेअर करतो. एक घेतल्यावर इथे पेप्सी वगैरे ठेवले तो जरा पेप्सी वगैरे पिऊन घेतो. पाच एक मिनिटामध्ये आपला तो चिकन रोल पण तयार होईल. तर हे लोक खातील. आणि हिला हे चिकन विंग्स आवडतात इथले. असं एकदा घरी ट्राय कर ना बनवायला, नाही होत ना? एक चिकन तवा रोल मस्त एकदम टेस्टी आहे, आवडतं. इकडे आला का आपण तेच घेतो. त्यांच्यासाठी बर्गर, आपल्यासाठी चिकन तवा रोल. काय प्राईज असतात रेग्युलर दोन, म्हणजे दोन बर्गर आणि हे चिकन विंग्स असतात आणि आपलं परफेक्ट हो जात. पहिले ना या बर्गर थोडा उरवायच्या लहान होत्या तर, आता मोठ्या झाल्यात तर बर्गर उरत नाही त्यांचा. <laughs> पहिले आम्हाला बर्गर खायला भेटायचा काय काय, आता ते देतात एक एक बाईट आपल्याला बस. परीचा लवकर संपला, कोणाचा बाकी आहे अजून बर्गर. काय मग कच्च्या वाटते बलगेल खाऊन? हा
खास नाही बनवलं,
काय
बरोबर नाही बनवलं.
काय तवा रोल बरं आहे.
वेगळी चव लागली.
हा का, ठीक आहे, चला ते फिनिश करतो, मग भेटूया. चला, फिनिश झालेलं आहे. हे बघा तुम्ही, चिकन तवा रोल वगैरे वगैरे जे काय होतं ते सगळं फिनिश. आता फक्त पेप्सी राहिली, तिथे थोडी परीने पिली, थोडी ती पिते. हिला दिली तर ही नको म्हणते. इकडे बघा समोर के एफ सीच्या इथे दोन foreigner आले ते बघा, दिसले का? फॉरेनर्स, फॉरेफर्स, त्यांना सवय असते ना हे बर्गर किंग, के एफ सी, त्यांच्या देशामध्ये हेच.
ते तुषारला घ्या तुला एक.
आता आपल्या देशात पण पसरायला लागले. आपण पण काय बोलायचं, आपण पण तेच खातो <laughs> पण कधीतरी त्यांचं नियमितचा कार्यक्रम असतो. काढला यांचा foreigner बरोबर यांच्यासोबत, त्यांनी दिला आपल्याला फोटो.
चला.
हा काय विचारलं काय? हा हा बघायचा फोटो.
हा.
मी असाच रँडमली गेलो आणि त्यांना विचारलं, can you take a photo with you? मग ओके बोलले ते. थोडं ऑकवर्ड वाटलं असेल त्यांना पण. हा
काय नाही काढतात ते लोक. ते लोक बरं आपल्या जोडीला पण काढतात तिथं गेलो आपण.
हा ना, हे काय आपल्या मागेच आहेत वाटतं. हा हे काय <laughs> आपल्या मागेच आहे, तुम्ही बघू शकता त्यांना. फोटो तर काढला आपण त्यांच्याकडे. परी चलो आता घरी.
परील नव्हता काढायचा परीला.
परीला नव्हता काढायचा का ग? काय ग परी?
नाही काढायचं मला.
हा इकडे असं फिरून जायचंय
नाही ते
काय? हम्म आता काय घेतलं जागा? हे असं बँगल टाईप हे कडा आहे, काय होतं ब्रेसलेट ना,
हा, हे घेऊ का?
आणि कानातले.
तुम्हाला आवडले?
हो घे, चांगले दिसतात, घालशील तर बरे वाटतील.
हा
हो घे, मस्त वाटेल ते. त्याचं पेमेंट पण केलं आहे नाईन हंड्रेड.
केलं का?
मग केलं ना. तर आताची अपडेट अशी आहे की हिचे ड्रेसेस जे अल्ट्रेशनसाठी होते ना, आपण गेलो जे दुपारी, ते झालेत रेडी. आपल्याला इथेच सहा वाजलेत, त्यामुळे आपण आता ते घ्यायला निघालोय. फोन करून विचारलं पहिले आपण शॉपमध्ये काय, आणि ती जरा foreigner बरोबर फोटो काढले तर त्याची जरा शूट करता नाही आली आपल्याला जास्त, कारण फोटो काढायचा होता, त्याच मोबाईलने फोटो पण काढायचा, शूट पण करायची. समझा करो बात को, है ना. चला आता आपण निघालोय तिथून. आता आपण पोचलोय स्टेशनला. हिचे जे ड्रेसेस होते ती आणायला गेली, तर ती गेली आता ड्रेसेस आणायला. बघू किती वेळात येते, कारण की अल्ट्रेशनसाठी दिली होती. आणि आपण इथे जरा हे बघतोय कॉमेडी.
मजनू भाई आहे ना, यांना बोर होतं ना, या बसतात मागे, त्यांना काहीच म्हणजे हे नाही, सवय लागली थोडीशी, त्याच्यामुळे मग.
हा.
आणि आता कसा हा मोबाईल माझा जो आहे नथिंग फोन टू आहे, त्याचं फाय जीचा हे हॉटस्पॉट मी याला शेअर केला, एकदम फटाफट चलतंय, एकदम मस्त चलतंय, चकाचक, अजिबात बफर होत नाही. काय काय नाही तर पहिले थकून थकून, आमच्या तर सॅमसंगचा मोबाईल आहे, त्याचं हॉटस्पॉट देऊन पण थकून थकून चालायचं.
हा.
अभी फाय जी की वजह से जरा स्पीड पकडता है, है ना.
आता अटकत नाही.
हा, चला ड्रेस घेऊन आले की आम्ही नेऊ, तोवर हे जरा टाइमपास करतो आम्ही. ड्रेस घेऊन फटाफट फटाफट आम्ही एक करेपर्यंत आणि ब्लॉग वगैरे करेपर्यंत त्याच्यावर प्राईस टॅगच असतील बघ ना.
आणखी एकावरती लावली होती जास्त वापरून त्याने.
हा का चेक करू ना आता.
हे नाही का टॉपची
खोलो खोलो को देखो फटाफट.
लोक लोक लो
आहे का
किती लय? साडे चौदाशे किती लिहिले?
लोक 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 लोक.
दुसरा हा ड्रेस किती?
चौदाशे पन्नास. तो ड्रेस होता दोन हजार नऊशे पन्नासचा, हा लालवाला ड्रेस. एका त्याचे तेराशे लिहिले सुरभी, तेराशे लिहिले ते बघ, बाराशे पन्नास होते ना एकाचे.
हा एकाचे मी बोलते त्याने जास्त लावतो कशाला.
नाही चौदाशे पन्नासवाला आपण बघितला असेल.
हा कितीला? हा अठरा
हा अठराशे, हा काय अठराशे,
अठराशे. हा तेराशे झालं बरोबर दिले.
तेराशे, हे काय तेराशे. आपण दुसराच कुठला तरी बघितलेला बाराशे पन्नासवाला, म्हणजे आपलीच गफलत झालेली काहीतरी, त्यांनी बरोबर बिल केलंय.
हा ना याचे हे आपले मग आता हे घ्यायचं लागलं आपल्याला असं.
घे माहिती समोर काय घ्यायचं असेल तुला ते भेटेल ना आता, त्याने लावलंय ना तिथे.
इथं समोर भेटेल, महाग भेटेल ना महाग नसेल ना.
एवढीशी जागेत बसून
आता काय माहिती महाग आहे का स्वस्त आहे, आपण बघितल्याशिवाय कसं कळेल.
आपण त्याच्याकडून घेतलं असेल, दिदीला घेतले होते बघा आपण.
मी काय तुला बोलली का पुढे सरक?
तिकडे मग गाडी पार्किंगला लावायला लागेल.
हा त्याच्याकडे मस्त भेटले असते.
वाजलेच बघा किती, सहा वाजून बारा मिनटं झाली. चला ट्राय करू. तर फायनली आपण घरी पोहोचलो आहे रे बाबा. वाजलेत सात वाजून दहा मिनटं आणि आम्ही जस्ट बिल्डिंगच्या आतमध्ये एंटर केलं आणि जोरात पाऊस आला. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण करूया इथेच समाप्त. भेटूया तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच बघत राहा, हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.